अजित पवारांना एक नाही चार वेळा उपमुख्यमंत्री शरद पवारांनी केलं आणि देवाभाऊंनी काय केलं? सगळ्यात मोठी बदनामी अजित पवारांची कोणी केली असेल तर ती भारतीय जनता पक्षाने केली आहे. भ्रष्टाचाराचे आरोप हे कोणी केले अजित पवारांवर? सत्तर हजार कोटी रुपयाचा आरोप कोणी? देवेंद्र फडणवीस बीजेपीने केला. अजित पवारांची इन्क्वायरी व्हावी ही मागणी कोणी केली? भारतीय जनता पक्षाने केलं. माझ्या तीन बहिणी विजया पाटील, रजनी इंदुरकर आणि नीता पाटील या तिघींवर जी रेड झाली, काय माझ्या बहिणींचा संबंध? तिन्ही बहिणींवर रेड कोणी केली? अदृश्य शक्तीने केली. अजित पवारांच्या कारखान्यावर जी ईडीची नोटीस पाठवली ती कोणी पाठवली? अदृश्य शक्तीने. ते काँग्रेस राष्ट्रवादीचं काम होतं का? काँग्रेस आणि राष्ट्रवादी कधी अजित पवारांवर कुठला आरोप केला का? तर नाही. माझ्या बहिणींवर आरोप केला का? तर नाही. अजित पवारांना ईडीची नोटीस पाठवली का? नाही. अजित पवारांचा गुणगौरवच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केला असेल. तुम्हाला आठवत असेल, एकदा अजित पवारांनी राजीनामा, एकदा विधी केला होता. या दोन्ही घटना झाल्यावरही आदरणीय पवार साहेबांना त्यांनाच या राज्याचा उपमुख्यमंत्री केला. मग बदनामी आम्ही केली का देवाभाऊ आणि भारतीय जनता पक्षाने केली? डेटा बेस्ड आरोप करा. माझं काय म्हणणं आहे, आरोप करायचा आहे का सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे, पण तो जरा डेटा बेस्ड करावा. अरे कधीतरी उससे डरो ना.
किती जागा येतील असं?
महाविकास आघाडीचं सरकार येईल, महाराष्ट्रात परिवर्तन होईल. नंबर्स मी काय त्यांच्यासारखा अति आत्मविश्वास, अब की बार चारसो पार वगैरे असलं मी नाही बोलत, कारण का मायबाप जनता ठरवते. ही सशक्त लोकशाहीमध्ये लोकांना बदल हवाय, परिवर्तन हवंय. लोक यांच्या घरं फोडा, पक्ष फोडा, यांच्या भ्रष्टाचाराला, महागाईला आणि बेरोजगारीला खरंच कंटाळले.
कसं वाटतो?
आम्ही ते त्या अजित पवार गटाच्या विरोधात लढतच नाहीये. आमची लढाई भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या मित्र पक्षाची आहे. त्यांच्या ज्या चुकीची धोरणं आहेत त्याच्या विरोधात आहेत. महागाई, बेरोजगारी, आज शेतकऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाच्या विरोधात आम्ही ताकदीने लढतोय. आम्ही कुठल्याही व्यक्तीवर लढत नाहीये. आणखीन एक गोष्ट तुम्हाला सांगते, त्यांचा पक्ष हा त्यांचा पक्ष नाही. त्यांच्या चिन्हाच्या खाली लिहिलंय का न्याय प्रविष्ट? नसेल तर मला फोटो पाठवा, मी कोर्टातून नोटीस पाठवते. कारण कोर्टाने त्यांना सांगितलेलं आहे की तुमचं चिन्ह तुमचं नाही, कोर्टात केस चालू आहे, पक्ष तुमचा नाही, चिन्ह तुमचं नाही. आणि बरं झालं, ए जरा चेक करा, जर असं विदाऊट नोट चाललं असेल तर ते चेक करून पाहायला लागेल. ते कसं झालंय बघा, आमच्या विरोधात त्यांना बोलायला काहीच राहिलं नाही.
काहीच आमच्या विरोधात नाही. मागच्या इलेक्शनला आठवत असेल तुम्हाला, भ्रष्टाचारावर रान पेटवलं होतं, पण ज्यांच्या ज्यांच्यावर आरोप भारतीय जनता पक्षाने केले ते सगळे भारतीय जनता पक्षाच्या वॉशिंग मशीनमधून आज भारतीय जनता पक्षाबरोबर आहे. प्रचंड या राज्यात महागाई आणि बेरोजगारी वाढलेली आहे, त्याच्याबद्दल का नाही बोलत? महिलांच्यावर होणाऱ्या अत्याचारांवर का नाही महाराष्ट्र सरकार बोलत? त्यामुळे मूलभूत जे तुमचे आणि माझे प्रश्न आहेत त्याच्याबद्दल त्याला पूर्णपणे बगल देण्याचं पाप हे आता असलेलं महायुती करते.
ताई, मागे का सांगा.
हे अतिशय दुर्दैवी आहे आणि गलिच्छ आहे. मला आश्चर्य वाटतंय की या सुसंस्कृत महाराष्ट्रामध्ये काय भाषणं करतायत आणि भारतीय जनता पक्ष ओरिजिनल एक सुसंस्कृत पक्ष होता, हे B J P two point O आहे. काय त्यांना झालंय मला कळत नाही. कोणी कार्यकर्त्यांना लाथ मारतंय. कोल्हापूरचे बीजेपीचे नेते हे महिलांना धमक्या देत आहेत आणि आपल्या अहिल्यानगरमध्ये आता शिवीगाळ वगैरे काय आहे तुम्हाला सांगू, याच्यासाठी नाही हो आम्ही राजकारणात आलो. आम्ही राजकारणात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले आणि ज्या पद्धतीने आज हे शब्द वापरले गेले त्याचा मी जाहीर निषेध करते.